जिल्ह्याच्या ग्रामीण भागात प्रथा आणि परंपरेनुसार वेळ अमावस्या साजरी करण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात वेळ अमावस्या पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. वेळ अमावस्येनिमित्त शेतकरी बांधव आपल्या शेतातील पांडव पूजा, लक्ष्मी पूजा करून दैवतांना भाज्यांच्या मिश्रणापासून तयार करण्यात आलेल्या भज्जी आणि बाजरीच्या आणि ज्वारीच्या पिठापासून बनवण्यात आलेल्या उंड्यांचा प्रसाद दाखवण्यात आला. छज्जी रोटी चवळीकाई चांग भलं असं म्हणत शेतातील पिकांमध्ये फेर धरण्यात आला.
चवळी काय चांगलं.
मम्मी.
चजी रोटी चवळी काय चांगलं. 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 चांगलं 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 चांगलं. चजी रोटी चवळी काय चांगलं. चजी रोटी चवळी काय चांगलं.
तुझं तू कर मम्मी.
शूटिंग करायला का?
हा, थोडं.
पिकांवर पोळी आंबिलांच्या प्रसादाचा शिडकाव करण्यात आला. यानंतर सामूहिक वनभोजन करण्यात आलं. वनभोजनासाठी शेतकरी बांधवांनी आपल्या आप्त स्वकीय मित्रमंडळींना बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये शेतशिवार माणसांच्या गर्दीनं फुलून गेला होता.